जिल्ह्यातील भुसावळ तालुका आणि विधानसभा क्षेत्र त्यातील काही लोक नेपाळात फिरायसाठी यात्रा म्हणून गेले होते, काही देवदर्शनासाठी गेले होते आणि आज हे जात असताना तिथे तानाहू जिल्हा आहे नेपाळमध्ये काही आणि तिथे जाताना डोंगरावरून जावं लागतं, खूप कर्व आहे, वळण रस्ता आहे आणि तिथे बस जी उत्तर प्रदेशवरून त्यांनी घेतलेली होती ती बस पूर्ण त्या दरीमध्ये कोसळली. खाली नदी, तिचा फ्लो खूप तीव्र आहे, तिचा प्रवाह, आणि त्या नदीमध्ये ही बस गेली आणि तिथे खूप लोक जखमी झालेत. काही अजून चार लोक तिथे मिसिंग आहेत. नऊ लोकांना आता हॉस्पिटलाइज करण्यात आलेलं आहे. बारा लोकांना मिलिटरी तिथून काढलेलं आहे, उचललं, कुठे दुसरीकडे शिफ्ट केलेलं आहे आणि अठरा लोकांच्या बाबतीमध्ये अजून काहीतरी शंका आहे आणि मी सांगणार नाही की त्या अठराच्या अठरा त्या ठिकाणी त्यांचा काही मृत्यू झाला का काय, पण अजून आम्ही दिल्लीला एम्बेसीशी बोललो, आम्ही तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांशी बोललो, तिथले मिलिटरीचे अधिकारी आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झाला, पण अजून एक्झॅक्ट आकडा समोर येत नाही कारण ती दरीमध्ये खाली गाडी पडलेली आहे आणि तिथून जे यात्री आहेत अपघातग्रस्त झालेले त्यांना काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. पण आमचा संपर्क त्यांच्याशी आहे. तिथे कुणीतरी गेलं पाहिजे आपल्याकडून, कारण तिथे सगळे इंज्युअर्ड आहेत आणि म्हणून इथून त्या तालुक्यातले आमदार आहेत आमचे संजय सावकारे, विधायक आहेत, एम एल ए आहेत ते, आमचे अमोल जावळे जिल्हाध्यक्ष बीजेपीचे, परीक्षित आमचे भुसावळ तालुक्याचे अध्यक्ष आहेत, हे तीन चार जण आता तिकडे भुसावळकडे, भुसावळहून इंदोर आणि इंदोरहून विमानाने त्या ठिकाणी निघालेले आहेत. मला वाटतं रात्री उशिरापर्यंत ते या स्पॉटवर पोहोचतील आणि जे सगळे अडचणीत आमचे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी मदत करतील.